Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Nirmal Guidance Point and Academy of Science, Lal Bahadur Shastri Chowk, Mangalwari Peth, Umred.
भिवापूर तालुक्याला अवकाळी पावसाचा जबरदस्त फटका. मांडवा गाव उघड्यावर, चिखलापार महाल गावातही मोठे नुकसान. परवा दुपारी 3च्या सुमारास भिवापूर तालुक्यात आलेल्या वादळी वाऱ्याने आणि अवकाळी मुसळधार पावसाने जबरदस्त धुमाकूळ घातला. चिखलापार, महालगाव आणि मांडवा गावांमध्ये अनेक घरांचे छप्पर उडाले, तर घरातील साहित्यांचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार कल्याण कुमार डहाट यांनी प्रभावित गावांना भेट देऊन प्राथमिक पंचनामे करून नुकसानग्रस्तांची यादी तयार केली. या अवकाळी पावसानंतरही नागरिकांना दिलासा नाही. नागपूर वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार पुढील काही दिवस विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह वादळी वारे, ऊन पावसांचा लपंडाव आणि उमस वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कॅमेरामॅन रुपेश महालेसोबत सतीश तुळसकर, Vidarbha आवाज न्यूज, उमरेड. परवा झालेल्या अवकाळी पावसामुळे उमरेड विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या भिवापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. तर त्या नुकसानी संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत उपविभागीय अधिकारी श्री विद्यासागर चव्हाण सर यांच्याकडे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते.
Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
ओके.
काय कशा प्रकारे नुकसान झालं परवाच्या अवकाळी पावसामुळे?
20 तारखेला भिवापूर तालुक्यात मांडवा लभान या ठिकाणी मोठं चक्रीवादळ आलं होतं सायंकाळच्या सुमारास आणि त्यामध्ये जवळपास 125 घरांचं नुकसान पडझड झालेली आहे आणि बाजूला चिखलापार आणि महालगाव या ठिकाणी सुद्धा काही घरांचं अंशतः नुकसान झालेलं आहे. आपले जे क्षेत्रीय कर्मचारी आहेत, तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत त्या ठिकाणी घरांचे नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी एकूण अंदाजे नुकसान किती झालं हे आपण पंचायत समितीच्या इंजिनियरकडून, अभियंत्याकडून प्रमाणित करून घेतो आणि मग ती नुकसानीची रक्कम फायनल झाल्यानंतर हा अहवाल शासनाकडे माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवला जाईल.
काही जीवितहानी झाली का सर?
त्या ठिकाणी जीवितहानी नाही झालेली, परंतु उखळी या गावामध्ये एक मोरे आणि चांभारे या कास्तकारांच्या 3 शेळ्या मरण पावलेल्या आहेत. तर त्याला सुद्धा नैसर्गिक आपत्तीचे जे शासन निर्णय आहेत त्याप्रमाणे त्यांना मदत दिली जाईल.
एकूणच किती गावं प्रभावित झाली त्या वादळी वाऱ्यामुळे?
सध्या तरी प्राथमिक अहवालानुसार 3 ते 4 गावं प्रभावित झालेली आहेत.
पंचनामे वगैरे झाले असतील?
पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
प्रक्रिया पूर्ण झाली की मग त्यांना शासनाकडनं जी काही नुकसान भरपाई ते
हो, ते मदत मिळेल त्यांना. त्या ठिकाणी मी स्वतः आणि तहसीलदार BDO यांच्या समवेत त्या ठिकाणी मांडवा लभान येथे जाऊन ज्या ठिकाणी नुकसान झाले आहे त्या ठिकाणी भेट दिलेली आहे.
या अवकाळी पावसाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना काही सूचना द्यायच्या आहे तुम्हाला काही वाटते असं संदेश वगैरे काही?
नाही, शक्यतो आता या वीज पडण्याचं प्रमाण जे आहे पुढील काही दिवसात पण अवकाळी पावसाचं फोरकास्ट आलेलं आहे आणि वीज पडण्याचं प्रमाण सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर या पूर्वीच जे काही सूचना निर्गमित केलेल्या आहेत विजेपासून कसा बचाव करायचा, तर त्याचं पालन अशा वेळी सर्वांनी करणं गरजेचं आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay, thank you.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.